तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा कुस्तीची जवळ जवळ सव्वा दोन मिनिटे संपलेले आहेत पहिली फेरी आहे चार झेरो गुण फलक आहे हजारो कुस्ती साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि वरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे थाली खेचण्याचा प्रयत्न होता पिल्यूचा पिली थोडा आक्रमक झालेला आहे थाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी दोन्ही पैलवान योगायोग असा आहे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल समोर समोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेले तीस सेकंदाची विश्रांती आहे पहिल्या तीन मिनिटामध्ये गुणफलक असा आहे रेड चार ब्ल्यू झिरो हा कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू दोघच या कृपया श्वास रोखून ढमाल सर सर। पृथ्वीराज पाटील मुंबई विरुद्ध चार झेरो न कुस्ती सुरू आहे बघा आक्रमक कुस्ती करण्यात वाक्यभार असणारे दोन्ही खेळाडू आहेत आणि तीस सेकंदाची विसराती संपलेली परत तीन मिनिटाच्या कुस्तीमध्ये काय घडतंय काय सांगता येत नाही काहीही घडू शकत आहे शेवटी कुस्ती आहे शेवटच्या क्षणापर्यंत काहीही घडू शकत आहे अहिल्या नगर आणि कर्जतच्या हजारो कुस्ती शेवटीन्यांच्या साक्षी नाही या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये मानाच्या सासष्टाव्या केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटामध्ये होणार आहे बघा परत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे लिहून थाकेत आत घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि भक्कम बचाव ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका कोणाची कमाई केलेली आहे लिहून केलेली केलेले धाय बडा तर दम बडा कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय टाक्यात हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती लिहून बोळी डावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची फक्कम आघाडी म्हणावी लागेल पृथ्वी राजकड परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे चार सात न कुस्ती सुरू आहे आणि चितपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये लढणार आहे मुळी डावावरती पत्रकार बंधू नोंद घ्या पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके काही महाराष्ट्र फैसला होणार आहे मुळी डावावरती चितपट कुस्ती मारून पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरीच्या अंतिम फेरीमध्ये लढणार आहे वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील अशी लढत होणार आहे सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरीसाठी पत्रकार बंधू नोंद घ्या कुस्ती राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा दोन्ही एका ठिकाणी लढलेले आहेत कैल्यानगर आणि कर्जत जामखेडच्या हजारो कुस्ती शौकिऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी लढत होणार आहे खरोखरच दोन्ही पैलवानांचं अभिनंदन करा पहिल्या हाफ मध्ये रेड कॉस्ट्युम आक्रमक होता आणि चार गुणाची कमाई केलेली होती दुसरी आप मध्ये आक्रमक झाला आणि परत एक पट काढून खाली घेऊन मुली नावाची सुंदर पकड धरली आणि त्यामध्ये थोडस रेड कास्टूम शिवराज राक्षे जखमी झालेला आहे डॉक्टर आपण तात्काळ येऊन त्या ठिकाणी उपचार करायचे आहेत पंच सरपंच आणि कंट्रोलर सर्वांच अभिनंदन आहे अत्यंत खूप चांगल्या कुस्तीचा निकाल लागलेला आहे टाळ्या वाजून अभिनंदन करा पृथ्वीराज पाटीलच या ठिकाणी महाराष्ट्र केसरीच्या मानाच्या कथेसाठी लढणार आहे त्याच्याबद्दल लढणार आहे तो वेताळ शेळके मातीमधून पहिला विनंती आहे पवन थांबवा शेवट मिनिट थांबवा जरा अत्यंत आशीर्भे झाली दोन मिनिट कुस्ती परत रिपीट हा राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाडा अनुभवा